काय मी पंचेचाळीस वर्ष पदावर आहो. मलाही अडचण होते या सिक्युरिटीमुळे, पण आता काही माझा नाईलाज आहे. तर मी आता त्यांना सांगितलं की माझ्या बिल्डिंगमध्ये दोन एंट्री आहे, एक इकडे आहे आणि एक मागे आहे, तर दोन्हीकडनं दरवाजे आहे. शेवटी मी कोणाला फुटपाथवर जाईल खायला काही, तर कुठं पन्नास पोलीस मागे उभे राहिले तर तो कोण खाऊ देणार मला? मी चुपचाप आपले दोस्त शाळेतले आले की तिकडच्या इकडे उतरतो, यांना वाटते साहेब बसले मीटिंगमध्ये, मी खाली जाऊन खाऊन पिऊन आल्यावर बाहेर वरती पुन्हा दरवाजा उघडून आतमध्ये येतो. कारण respect should not be demanded, it should be commanded. If you deserve for it, you will get it. Poster banner लावून Security वाढवून काही मतलब नाही आहे, सगळे क्षणिक असतात. पण जनतेच्या मनामध्ये तुमच्याबद्दल जे स्थान असेल ते सगळ्यात मोठं आहे. आणि म्हणून आज राजकारणामध्ये खऱ्या अर्थाने सेवा करणं, शेतकऱ्यांकरता काम करणं, मजुरांकरता काम करणं, महिलांकरता काम करणं, आदिवासींकरता काम करणं.